तुम्ही स्वतःची काळजी घेण्यासाठी स्वतःला बाजूला ठेवता का? स्वतःकडे दुर्लक्ष करून तुम्ही पूर्ण कुटुंबाची काळजी घेता का? आणि तरीही तुम्ही म्हणता की मी माझ्यावरती खूप प्रेम करते, असं जर काहीसा डोक्यामध्ये विचार तुमच्या येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्या डोक्यामध्ये असणारा हा गोंधळ हा व्हिडिओ नक्कीच दूर करणार आहे. नमस्कार, मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण स्वतःवरती प्रेम करतो म्हणजे नक्की काय करतो, किंवा स्वतःवरती प्रेम करणं म्हणजे स्वार्थीपणा असाही त्याचा अर्थ समजला जातो काय, असं पण काहीसं आपण गृहीत धरत असतो. पण स्वतःवरती प्रेम करणं म्हणजे स्वार्थीपणा नाही. आपण घरातली एक खूप महत्त्वाची व्यक्ती असतो, कारण संपूर्ण घर हे आपल्यावरती डिपेंड असतं. जर आपण एक दिवस उशिरा उठलो तर संपूर्ण घरामध्ये गोंधळ तयार होतो. म्हणजे मुलं शाळेमध्ये व्यवस्थित वेळेवरती पोचू शकत नाहीत, तर हजबंड पण आपल्या वेळेवरती जाऊ शकत नाही, बाकीच्यांनाही इतर ज्या गोष्टी मिळायला हव्यात त्या मिळू शकणार नाही. थोडक्यात काय तर घरामध्ये पूर्ण तारांबळ आपल्याला दिसून येते. हे कशामुळे? तर घरातली एक गृहिणी किंवा घरातली एक जी महिला असते तिच्या कामामध्ये जर थोडीशी गडबड झाली किंवा तिने एखाद्या कामाला सुरुवात उशिरा केली तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला दिसून येतात. म्हणजे तुम्हाला कळू शकतं की आपण किती महत्त्वाचे आहोत, म्हणजे आपण आपल्यावरती प्रेम करणं किती गरजेचं आहे, किंवा आपण स्वस्थ असणं किंवा आपण आपल्यासाठी आपल्याला वेळ देणं ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आपण जर आहोत तरच हे घर आहे. म्हणून आपण आपली जर केअर घेतली, आपण जर आपली स्वतःची काळजी घेतली तर नक्कीच आपण या घराला खूप छान प्रकारे सांभाळू शकतो, खूप छान प्रकारे ठेवू शकतो. मग आपण आपली काळजी करायची कशी? कारण आपण इतरांवरती प्रेम करतो हे आपल्याला खूप चांगलं आणि व्यवस्थित असं जमतं, पण जेव्हा स्वतःवरती प्रेम करायची वेळ येते त्यावेळेला आपण पूर्णतः स्वतःकडे दुर्लक्ष करत असतो. असं का बरं होतं? कारण आपण आपल्यावरती प्रेमच करत नसतो. आपल्याला योग्य वेळेला आपण जेवण करतो का? आपण स्वतःची व्यायामाची काळजी घेतो का? शरीराची काळजी घेतो का? त्याच्यासाठी आपण योग्य प्रकारे व्यायाम करतो का? व्यवस्थित आपण पाणी पितो का? आपण स्वतःला खुलवण्यासाठी वेळ देतो का? माझे काही छंद असतील, माझी काही आवड असतील किंवा माझे काही स्किल्स असतील ते डेव्हलप करण्यासाठी मी वेळ देते का? असं जर होत नसेल तर आपण नक्कीच आपल्यावरती अन्याय करत आहोत. आपण इतरांकडे पूर्णपणे लक्ष देऊन आपण स्वतःवरती पूर्णपणे दुर्लक्ष करत आहोत. जर आपणच व्यवस्थित नाही तर मग आपण इतरांना आनंदी कसं ठेवू शकणार? म्हणून आपल्याला आपली काळजी घेणं खूप गरजेची गोष्ट आहे. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला हवं? आपण ह्याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला करणं शक्य आहे, जसं की आपण आपल्या आहाराची योग्य काळजी घ्यायला हवी. ज्याप्रमाणे आपण इतरांना नाश्ता देतो तसाच नाश्ता आपण आपल्यासाठी आपल्या ताटामध्ये प्लेटमध्ये काढून घेऊन तो आपण खायला हवा. त्या नाश्त्याची योग्य वेळही असायला हवी. साठी देतो का? आपण स्वतः म्हणून गृहीत धरत असतो, पण हे गृहीत धरणं आपण थांबवून मी देखील त्यांच्याप्रमाणेच एक व्यक्ती आहे असं म्हणून स्वतःला वेळ देणं आपण सुरू करूया.
कारण मी आहे म्हणून हे पूर्ण घर आहे आणि या घरामध्ये आनंद आहे, म्हणून मी आनंदी असणं खूप गरजेची गोष्ट आहे. दुपारी ज्या वेळेला आपल्याला कधी निवांत वेळ मिळतो, त्या निवांत वेळेमध्ये मी स्वतःसाठी एखादं स्किल शिकण्यासाठी प्रयत्न करते का, की ज्याच्यामुळे मला आनंद मिळेल आणि माझ्या या आनंदामुळे घर आनंदी राहील. कारण मी दिवसभर आनंदी असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेला कोणी थकून भागून बाहेरून येतात त्यावेळेला ते माझ्याकडे पाहतील किंवा मुलं असतील किंवा हजबंड असतील किंवा घरातील व्यक्ती असतील, त्यावेळेला मी जर त्यांना निराश दिसली तर ऑब्व्हियसली त्यांना आनंदी करणार कोण? म्हणून मी आनंदी राहणं खूप गरजेचं आहे किंवा घरातली गृहिणी आनंदी राहणं खूप गरजेचं आहे. मग याच्यासाठी मला काय काय छंद आहेत त्या छंदाकडे मी लक्ष द्यायलाच हवं. म्हणून माझं आनंदी असणं हे संपूर्ण घरावरती परिणाम करणारी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे इतरांना आनंदी ठेवणं ही देखील एक माझी जबाबदारी आहे. म्हणून मी माझ्यावरती प्रेम करणं असा जर त्याचा अर्थ होत असेल, याला जर स्वार्थीपणा म्हणत असतील किंवा आपण समजत असू तर ही फार वेगळी गोष्ट आहे आणि ही चुकीची गोष्ट आहे. आपला जो वेळ आहे तो आपला वेळ आपण आपल्यासाठी राखून ठेवायलाच हवा. आपण त्यामध्ये स्वतःला डेव्हलप करायसाठी आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या आपण करायलाच हव्या. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे स्वतःवरती प्रेम करू त्यावेळेला खरोखर आपण आपल्यासारखंच दुसऱ्यांवरतीही प्रेम करायला लागू. आणि self love करणं म्हणजे आपल्या आरोग्याची, आपल्या मनाची आणि आपल्या आध्यात्मिकतेची देखील काळजी घेणं आहे. फक्त शारीरिक गरजा पूर्ण होणे म्हणजे आपण स्वतःवरती काळजी करतो किंवा self love असा त्याचा अर्थ होत नाही, तर आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या देखील डेव्हलप व्हायसाठी किंवा ती देखील एक समाधानकारक गोष्ट होण्यासाठी आपण काय करतो किंवा आपण पुरेसा वेळ देतो काय, आणि नसेल देत तर तो आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हा वेळ द्यायला हवा. अशा प्रकारे जेव्हा आपलं पूर्ण विश्व खुलेल त्यावेळेला आपण एक समाधानकारक असं जीवन जगू आणि जगताही येईल. आणि जसे आपण जगत आहोत तसाच आनंद आपण इतरांनाही देत असू. मग जर कधी कोणी आपल्याला वेळ मागत असेल विनाकारणचा, तर तो वेळ देताना आपल्याला ही गोष्ट समजायला हवी की नाही, ही वेळ ही माझी वेळ आहे, ही माझ्या डेव्हलपमेंटसाठी मला कामी येणार आहे. त्या ठिकाणी मी इतरांना वेळ देऊन मी माझं नुकसान करू शकत नाही. अशा वेळेला मी नाही म्हणायला शिकलं पाहिजे. म्हणून बरेचदा आपण नाही न म्हणता गृहीत धरून आपण पुढे जात असतो किंवा आपल्याला न विचारता आपण गृहीत धरलेले असतो आणि पुढे जात असतो. पण असं होऊ न देता माझ्या वेळेचा, माझ्या विचारांचा आणि माझ्या मताचा विचार होत आहे का ह्याचा सर्वात प्रथम मी अभ्यास केला पाहिजे. जर मी अभ्यास करत असू, मी जर स्वतःला व्हॅल्यू देत असू तर घरातील लोकं देतील आणि तर समाजातील लोकं देतील. म्हणून स्वतःची किंमत स्वतः करणं, स्वतःवरती प्रेम करणं ही सगळ्यात मोठी आणि छान गोष्ट आहे. आयुष्य हे एकदाच मिळतं, ते हे आयुष्य खूप आनंदाने जगणं आणि स्वतःला जगवून देणं ही स्वतःची जबाबदारी आहे आणि विशेषतः महिलांसाठी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा.